गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी माझं चाललंय काम, स्वयंपाक आहे. स्वयंपाक करायच्या आधी बघा मी कपडे धुतले, बाकीची कामं आवरली. आणि आता इथं बघा मी ना आळूच्या वड्या तळायला टाकल्या तिथं. अशा बारीक गॅस केलाय, त्याच्यामुळे अशा लाल लाल भाजतात बघा. आणि बाकीच्या पण चिरून ठेवल्या तिथं. आधी मी आळूची पानं बेसन पीठ लावून उकडून घेतली. त्याच्यामध्ये लसूण, जिरे, कोथिंबीर, लसूण हे सगळं टाकून घेतलं, हिरवी मिरची, आणि त्याची पेस्ट केली आणि बेसन पिठात घालून असं उकडलं वडा. तर इथं ह्यांच्या पुरत्या मी थोड्या करून दिल्या होत्या, ह्यांना भूक लागली होती बघा. आणि बराच वेळ झाला, काम पण झालं, कपडे धुवून घेतले, आभाळ आलतं म्हणून. दुर्गा कशी रडते बघा. आता इथं मस्त अशी आळूची वडी तळून मी घेतली बारीक गॅसवरती, कडक अशी झाली लालसर. मला लय आवडते बघा अशी वडी भाजलेली. तर कोणाकोणाला आवडते नक्कीच सांगा कमेंट करून. राधूला तर लय आवडते, वामाला, राधाला. राधू हे शाळेत ना. आता एवढा तळायच्या राहिला, चपात्या आता करून झाल्या. ह्याला काय होतंय रडाय काय माहिती, कशाला पण रडते. आणि इथं माझ्या चपात्या करून झाल्यात बघा. आणि राधाला टोमॅटोची चटणी करून दिलती सकाळी डब्याला. हे तो वामासाठी आणि दुर्गासाठी ठेवलंय पाणी तापाय आंघोळ करण्यासाठी बघा. हे तर कपडे चांगले हडकल्यात हव्याने. 1, 2, 2.5 तास झालं कपडे धुवून बघा. मी आंघोळ केली की लगेच कपडे धुतले होते. असे वाळाय टाकल्यात इकडं. मुलांचेच कपडे जास्त असतात. आता ओमाचे आणि दुर्गाचे कपडे धुवायचे आंघोळ केल्यानंतर. ए इकडे चल, फिरतो इकडं तिकडे विनाकारण. आभाळ तर किती आलंय, रोज असा आभाळ येतो, रोज पाऊस येतोय काय काय माहिती. चला आंघोळ कराय, पाणी तापलंय हो, चला. माझा स्वयंपाक करून झाला मगाशीच, बराच वेळ झाला, 1-1.5 तास झाला. आणि मी लगेच गॅस घासून घेतला. इकडं लय खराब झालं, जवळजवळ 2-3 दिवस म्हणत होते गॅस घासेन. गॅस घासायला लागले, निम्मा गॅस घासून झाला. ह्यांनी हॉस्पिटलमध्ये गेलते, तिथनं आलं आणि मला म्हणलं चल व्हिडिओ घ्यायचा आहे. तरी बळं चेडाकडा कसं तरी पाणी होतं धुतलं आणि परत पुसून घेतलं बघा. अजून पाणी तसंच आहे. आणि ह्यांनी म्हणलं तोंडाला काय चव नाही, शेंगा भाजायला टाक. माझा लय दम भरतोय कारण मी फरशी पुसत होती. म्हणलं तर काम करत करत थोडा व्हिडिओ घ्यावा. शेंगा इथं भाजायला टाकल्यात बघा गॅस घासल्यानंतर. अशा मस्त बारीक गॅस केला. आणि इकडं भांडी पण घासली गॅस घासायच्या आधीच. तशी पडन तशी भांडी घासत होते स्वयंपाक करत करत. अजून तर विणे तर काय घातली नाही, नुसता कांगा फिरवलाय. केस तशीच माझी बोलले धुतली बघा. आणि इथं सकाळची बात अजून आहे बघा. सकाळी देवपूजा केलेली आणि हे घासून घ्यायचंय मला आता. इथलं पुसून झाल्यानंतर ते घासा म्हणला देवापासून ह्यांनी आराम करतात, व्हिडिओ बनवला. आणि इकडं बघा फरशी पुसत होते. ए तिथं म्हणलं जा नको ना तुडवत तिथं लागले वा. एवढी साईड पुसून झाली आणि तिकडली पुसायची राहिली. हाय का कशी नाचते वाला. हा का त्यासाठीच मोबाईल दिला वाटतं. तरी म्हणलं कसं मला मोबाईल दिला हे ना. आणि ह्यांनी इकडं आराम करतात.
चला आता बारीक गॅस केलता, थोडा फुल केला, म्हणलं आधी शेंगाच भाजून घ्यावा, तोपर्यंत तिथलं राहतंय पुसायचं. घेते फरशा पुसून. अयो दुर्गा का ग अशी वाढव काम करते, सगळं डाग पडते त्या फरशीला. दुर्गा का ग लयच हाय वाईट का ग दुर्गा, मी पुसले ना फरशी का? अयो सुसू गेले गे, छी बाबा छी, काढा पॅन्ट. यायची उघडी व्हिडिओ मध्ये, नाही तर शेंगा जायच्या करपून माझ्या. भुईमुगाच्या शेंगा ह्यांनी काल आणल्या होत्या, काल काय भाजलंच नाही. आळूची पानं शेंगा आणल्या होत्या, नाही आळूची पानं ताईंनी आणली होती, भुईमुगाच्या शेंगा आणि डाळिंब आणि केळं आणली होती ह्यांनी. आता दुपारच्या 2:30 वाजल्यात बघा आणि आत्ता एवढ्यातच माझं काम झालंय, 2 मिनटं सुद्धा नाही झालं. तसाच व्हिडिओ बनायला घेतला. तर सकाळी बाकीचे कपडे धुतले होते आणि ओमचे ह्यांचे आणि दुर्गाचे कपडे राहिले होते, तेवढे धुवून टाकले तिकडं वाळायला. आणि इथं ब्लँकेट म्हणजे रग, आम्ही तर रगच म्हणतो, ते पण धुतले, निर्म्यात टाकली होती. लागली बाय भांडणं करायला, इतक्या पोरं मोबाईल बघत होते. ओमाला आणि राधाला आणि दुर्गाला म्हणलं होतं चटई टाकून झोपा, तर दोघं दुर्गा आणि ओम लागले भांडणं कराय, त्यातच मुंडकं घुसवलं आणि लागली वरडायला. मग तिला काढलं बघा, नाही तेच उद्योग करतात लेकरं एक. आणि इथं ओमच्या रात्री उलटं झालं ह्याच्यावर रगवरती, त्याने काल मासं खाल्लं होतं, एकच तुकडा खाल्ला होता आणि काय शेंगा खाल्ल्या होत्या भुईमुगाच्या, म्हणजे थांबून थांबून खाल्लं होतं एका एकीच त्याला संध्याकाळी म्हणजे पहाटं पहाटं रात्री बघा, तरी किती त्याच्या पण आधी बघा, पहाटच्या पण आधी 2-3 वाजता काहीतरी त्याने उलट्या केल्या होत्या दोनदा तीनदा. मग ती रग धुतली परत भरली होती, ते मलाच कसं तरी व्हायला लागलं. परत गरम पाण्यात भिजायला टाकली होती, लय घाण गेली त्या रगची पण, मळाले पण होती. ह्यांनी देवानावर टाकत होतं, त्यांना रग आवडते, मग ते देवानावर हातरली होती, ती मळाली होती, भरपूर घाण झालती आणि धुवून पण निघली तशी पण. आणि आता आभाळ तर लय आलंय बघा. आज मला कामाला उशीरच झाला का म्हणून काय माहिती, कामच उरकत नव्हतं, एक काम डबल डबल पडायचं 4-4 वेळा, त्याच्यामुळे मला उशीर झाला. आणि इथं चपात्या ठेवल्यात वाळाय, 2-3 दिवसाच्या शिळ्या पडल्या होत्या, वाळ्या ठेवल्यात म्हणजे सुकायला. वाळायला तर काय ऊन नाही, आभाळ आहे, हाडकून आपलं निघतात, भुरा लागतो घरात असं घरात ठेवल्यानंतर. आणि ते उद्या सकाळ दुधाला काकांना द्यायच्या चपात्या. तर असू द्या आता. राधू मागाशी अभ्यास करत होती, तिनं अभ्यास थांबवला करायचा म्हणलं, थोडासा आराम कर म्हणलं आणि मोबाईल बघत होती. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळी व्हिडिओ टाकलाय बघा, पण 2-3 दिवसापूर्वी शूटिंग केलं होतं तो व्हिडिओ काल एडिटिंग केला, संगीत हे केलं भाऊजींनी, ह्यांनी एडिटिंग केलं आणि आज सकाळी टाकलाय सकाळच्या पारे. तिथं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल तोच व्हिडिओ. राधा ओम दुर्गा आता एवढ्यात बघत होती मी रग धुईच्या टायमाला बघा, त्यांच्याकडनं मोबाईल घेतला, दे म्हणलं थोडा वेळ व्हिडिओ बनवायचा आहे. तर म्हणून घेतला. आणि ह्यांनी आता गोळी खाऊन झोपल्या, तर त्यांना पण कणकणी अशी आल्यासारखी झाली, कणकणी भरली अंगात सगळे, म्हणजे दुखतंय त्यांचं डोकं, सर्दी, सगळं अंग दुखायला लागलं. झोपल्यात. मला म्हणलं होतं शेंगा भाज, शेंगा भाजून दिल्या त्यांना पण आणि मुलांना पण खाल्ल्या. मी पण जेवण केलं. तर आता वेणी घालायची मला. सकाळी डोकं धुतलं होतं, केस हे धुतली होती, अजून गुतडा नाही काढला, काय नाही, तशीच आहेत, फक्त वरनं कांगा फिरवलाय. ह्यांनी तर चल म्हणलं व्हिडिओ बनाय, गॅस घासता घासता या डावाकडा धुतला आणि तशीच आले. झोपताय का नाही? ए मी तुम्हाला इथं चटई टाकून देते, तिकडं का नेले? मी हानी नाही एका एकाला. हा?
काय मम्मी ह्याच्यावर केली होती?
नाही ते दुसरे
ह्याच्यावर केली.
वास येते काय त्याच्यात? एका साईडला नुसती ओली झालती, मग पाणी सांडलं होतं काय काय माहिती. ऊन पण नाही वाळायला, राहू दे उद्या टाकू.
ह्याच्यावर केली होती.
आता हीच धुवायला पार दुपार झाली, वाळायची तर कधी. सुकायची पण पंचायत झाली, ऊनच नाही, नुसतं पाणी नाही तर. आव हो हो, घर करते तू, नको जावा, तुझा नाही भरोसा, करशील काहीतरी उद्योग. गप्प बस, इकडं झोप. वा गप की आराम. काय खरं नाही. ते घर घर करू नका, तिकडं टेबल आहे, लाईट आहे, तिकडं रिंग लाईट आहे. हा हा
माझं नाव
नाक पॅक झालंय. थांब, पप्पांना तसली कांडी आणायला होती ती वाढायची, काय म्हणतात त्याला. झोप थोड्या वेळ. आणि हा एक जणांनी कमेंट केली ती, राधा राधूचं अक्षर छान आहे पण राधू सारखं गणिताचाच अभ्यास करताना दिसते आणि इंग्लिशचा कधी करताना दिसत नाही. कारण की काय होतं माहितीये का, ज्या टायमाला राधू इंग्लिशचा अभ्यास करते ना मराठीचा ह्याचा, त्या टायमाला मी असते कामात आणि मला एकाकी दिसलं ना, मोकळी झाली ना व्हिडिओ घेताना, नुसतं ते गणिताचंच असतं सारखं, आहे का नाही. तर तुम्हाला इंग्लिशचा राधूचा अक्षर दाखवते मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये.
गणित असं जास्त सगळं तसलंच आहे माझं.
आणि लय हुशार आहे इंग्रजीचं, तर लय हुशार आहे इंग्रजीमध्ये, आहे का नाही राधू?
मम्मी मागाशी माझं मम्मी मला इंग्लिशचं व्हेजिटेबल्स लिहायचे, व्हेजिटेबल्स लिहायच्यात इंग्लिश.
अक्षर पण लय छान आहे राधूचं. हा थोडा आराम कर की, सारखा अभ्यास अभ्यास पण नको नको.
मगाशी निम्मा केला.
आता 2:30 वाजल्यात, बरोबर 2:30 वाजल्यात बघा आता. चला मी पण थोडा आराम करते वेणी हे घालून आता. आणि मलम पण लावायची राहिली डोळ्याला, दुर्गाला पण नाही लावली. हा थंडी वाजते. ह्यांनी पण झोपलं तिथं, ह्यांना गरम पाणी करून दिलं तर बघा. तर परत दुसरं गरम पाणी करते आता, हे देते टाकून. लय वेळ झाला राणीच्या आणि राणीच्या मम्मीची वाट बघते ताईंची, कारण त्यांना वड्या खायच्या होत्या. त्यांना पानं काय दिलं नाही, म्हणलं देते वाड्याच केलेल्या, गेल्या बारीने केल्या तर त्यांना लय आवडल्या होत्या. म्हणलं या खायला येते म्हणल्या, तशाच झोपी गेला त्या. आता फोन पण केला होता, म्हणले मम्मी झोपली या जेवण करून, मग संध्याकाळी येत्या बहुतेक. आणि आम्ही संध्याकाळी बाहेर पण जाणार आहे बघा, देवाच्या पाया पडा, कुठं जाणार आहे ते पण बघा, म्हणजे अजून नक्की नाही पण म्हणत होत्या ताई आपण जाऊ म्हणून, मग येऊ माघारी. तर म्हणलं चालतंय. काम पण झालंय आता. आणि मी रगे धुतल्यानंतर कपडे चेंज केले, कारण गाऊन लय असा मातीने पण भरला होता आणि भिजला होता पाण्याने. ते पाण्याने भिजल्यामुळे मातीही लागली कपडे वाळायला टाकताना लय चिडचिड व्हायला लागली, म्हणून काढला आणि टाकला वाळाय, म्हणलं उद्या धुता येईल. तर असं ते व्हिडिओ लय मोठा होता, इथं चेंज करते आता आणि घालते वेणी.